अवघ्या 2 महिन्यांपूर्वी विवाह झालेल्या दाम्पत्याचा सुखी संसाराचा अत्यंत भयंकर शेवट झाला. शेतातील आखाड्यावरील लोखंडी अँगलला गळफास लावून नवविवाहित दाम्पत्याने आपली जीवनयात्रा संपवली. मन सुन्न करणारी ही घटना जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील कळकावाडी येथे मंगळवारी मध्यरात्री घडली. नामदेव उद्धव केंद्रे वयवर्ष 21 आणि कोमल नामदेव केंद्रे वयवर्ष 19 असं मृत दाम्पत्याचं नाव आहे. या नवदाम्पत्याच्या आत्महत्येमागील कारण अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र या घटनेमुळे कळकावाडी गावात शोककळा पसरली आहे. कळकावाडी येथील रहिवासी नामदेव उद्धव केंद्रे यांचा विवाह शेल्लाळी येथील किशन गित्ते यांची मुलगी कोमल हिच्याशी 17 फेब्रुवारी रोजी झाला होता. दोघांच्याही संसाराला चांगली सुरुवात झाली होती. हसत खेळत त्यांचा संसार सुरू होता. मात्र त्यांच्या या सुखी संसारात असं काही वादळ येईल असं कुणालाही वाटलं नसेल. 23 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास नामदेव आणि कोमल हे दोघे कळकावाडी येथील आपल्या शेतात गेले. या ठिकाणी आखाड्यावरील लोखंडी अँगलला गळफास लावून त्यांनी आत्महत्या केली. मंगळवारी सकाळी शेतात आलेल्या नातेवाईकांना दोघांचाही मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला.